आता आपण ऐकत आहात डायलॉग आणि Galileo. लेखक Deepa Deshmukh आणि अच्युत गोडबोले. वाचक Asmita Dabhole. डायलॉग आणि Galileo. Galileo एक भौतिकशास्त्रज्ञ, गणिततज्ज्ञ, खगोलशास्त्रज्ञ आणि एक तत्वज्ञ असं सगळंच काही होता. गॅलिलिओला आधुनिक खगोलशास्त्राचा आणि भौतिकशास्त्राचा पितामह असंही म्हटलं जातं. इतकंच नाही तर आधुनिक विज्ञानाचा पितामह म्हणूनही अख्खं जग गॅलिलिओला ओळखतं. त्या काळी गॅलिलिओला ताऱ्यांचा क्रिस्तोफर कोलंबस असंही म्हणत. प्रत्यक्ष निरीक्षण आणि तर्कशुद्ध विचार यांची सांगड घालून निष्कर्ष काढणारा Galileo हा पहिलाच शास्त्रज्ञ म्हणता येईल. Galileo वैज्ञानिक तर होताच, पण तो एक उत्तम लेखक आणि कुशल वाक्पटूही होता. सगळे प्राकृतिक नियम हे गणित नियमांचं पालन करतात असं पहिल्यांदा गॅलिलिओनं म्हटलं. जवळजवळ 16व्या शतकापर्यंत फारसे मोठे वैज्ञानिकही नव्हते. कोपर्निकस आणि केपलर यांचा अपवाद सोडला तर ख्रिस्तपूर्व 384 साली जन्मलेल्या ॲरिस्टॉटलपासून ते गॅलिलिओच्या जन्मापर्यंत जवळजवळ 2000 वर्ष ॲरिस्टॉटल आणि टॉलेमी यांचं तत्वज्ञान आणि ख्रिश्चन धर्म यांचा प्रचंड पगडा पाश्चात्य विचारसरणीवर खूपच मोठ्या प्रमाणात होता. सूर्य पृथ्वीभोवती फिरतो किंवा दोन वस्तू खाली सोडल्या तर त्यातली जड वस्तू हलक्या वस्तूपेक्षा आधी जमिनीवर पडते असं ॲरिस्टॉटल म्हणायचा. टॉलेमीनं त्याच्याच सुरात सूर भरला होता. ॲरिस्टॉटलनं मांडलेल्या विचारांच्या विरोधात किंवा चर्चच्या विरोधात बोललं तर लगेचच त्याच्यावर कारवाई करून त्याच्या कृतीला धर्मद्रोह ठरवून कठोरातली कठोर शिक्षा होत असे. ॲरिस्टॉटल आणि टॉलेमी या दोघांना विरोध करण्याची त्या काळी कोणामध्येच हिंमत नव्हती. ती हिंमत पहिल्यांदा वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी गॅलिलिओनं दाखवली. पृथ्वी सूर्याभोवती फिरते असं त्याने म्हटलं. गॅलिलिओच्या आधी पोलंडमधल्या निकोलस कोपर्निकस आणि योहान केपलर यांनी ॲरिस्टॉटलच्या मांडणीला विरोध केला. सगळे ग्रह सूर्याभोवती फिरतात असं कोपर्निकस यानं मांडलं आणि ते लंबवर्तुळाकार कक्षेत फिरतात असं केपलर यानं मांडलं. मात्र चर्चच्या विरोधात जाण्याची ताकद त्यांच्यातही नव्हती. 1629च्या नोव्हेंबर महिन्यात गॅलिलिओनं लिहिलेलं dialogue concerning two chief world systems या शीर्षकाचं पुस्तक जगभर गाजलं. याचंच सुटसुटीत नाव म्हणजे डायलॉग. हे पुस्तक लिहिताना गॅलिलिओनं खूपच सावध भूमिका घेतली होती. आपलं म्हणणं थेट मांडण्याऐवजी टॉलेमी आणि
Sample complete. Ready to continue?